नमस्कार, मी त्रिशला क्लाउड मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बंद पडलेली जी योजना होती, भांडी वाटप योजना कामगारांसाठीची, ती आता सुरू झालेली आहे. म्हणजे तिचं जे अपडेट आहे ते ऑगस्टमध्येच आलेलं होतं आपल्याकडे, पण आता भांडे वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे भांडे वाटप कोणासाठी आहे, तर जे कामगार बांधव नोंदणीकृत आहेत त्यांच्यासाठी ही भांडी वाटप योजना आहे. भांड्यांचा लाभ घेण्यासाठी, भांडी संचाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अप्लाय करू शकणार आहात. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तरीही कसा अर्ज करायचा आहे थोडक्यात माहिती बघूयात. खूप महत्त्वाची योजना आहे, याचा लाभ आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला जायचं आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कामगार योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. त्या प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. त्याची जी पहिली वेबसाईट आहे तिथे जाऊन आपल्याला आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आधारशी लिंक असणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला खाली गेल्यानंतर आपला नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. तो न रजिस्ट्रेशन नंबर आधी एम एचने सुरू होतो हे लक्षात ठेवा. तो नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला वेगवेगळी कॅम्पची नावं दिसत आहेत, वेगवेगळी गावाची नावं दिसत आहेत. त्यावरती आपल्याला कुठला कॅम्प घ्यायचा आहे तो कॅम्प आपल्याला निवडायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे डेट जे कॅलेंडर आहे ते दिसतं, त्यावरती आपल्याला डेट निवडायची आहे. यामध्ये तुम्हाला काही रेड कलर दिसत आहेत, ते सुट्ट्यांचे आहेत, म्हणजे तो दिवस आपल्याला निवडता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त ज्या तारीख दिसत आहेत, लाल रंगाच्या व्यतिरिक्त ज्या तारीख दिसत आहेत त्या तारीख आपल्याला निवडायच्या आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो, या हा जो अर्ज आहे याची प्रिंट काढायची आहे आपल्याला. आणि हा अर्ज म्हणजे ही जी प्रिंट आहे ती प्रिंट आणि आधार कार्ड आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुमच्यासोबत जे तुम्हाला जे कार्ड मिळालेलं आहे ते कार्ड सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तुमचा भांड्यांचा संच तुम्हाला घ्यायचा आहे. कशी वाटली ही माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CloudMarathi.